Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
ही भरलेली वांगी बनवते बघा. मी एकदा बनवली आहे, पण ही ना काळ्या मसाल्याची वांगी बनवून दाखवते. आमच्या गावाकडे ना काळ्या मसाल्याची वांगी असतात, त्यात फक्त मी एकच बटाटा घालणार आहे आणि एवढी वांगी घेणार आहे. काळा मसाला असतो ना, त्याचे मी वांगी बनवून दाखवते. आता ते कापायचे आणि पाण्यात ठेवायचे. आणि हे वांग आहे ना असं, हे असं कापायचं आणि दुसरं घेते, हे असं देठ काढायचं आणि हे असं वांग कापायचं आणि याला मध्ये बघायचं काय आहे का काही नाही. बघा छान आहे ना. असे सगळे घेतला, दोन भाग केले आणि त्याला एक असं चर मारायचा आणि एक असा चर मारायचा, बस. हे बघा, हे बघा काळा मसाला मी तुम्हाला मागे पण दाखवला. काळ्या मसाल्याचं मटण, काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी कशी करायची म्हणून मसाला तयार करून ठेवायचा. तसा मी हा मसाला तयार केला आहे. बघा किती सुगंध आहे याचा. खोबरं घेतलं, हे तीळ आणि खसखस घेतली, लाल मिरची घेतली, लसूण आलं घेतलं, हे लाल काळं खोबरं आणि कांदा एवढा घेतला. आता याच्यात ॲड मी काय केलं, हा लसूण घेतला आणि ही पाट्यावर वाटलेली मिरची घेतली बघा एवढी पाट्यावर वाटली मी. पाट्यावर वाटून अशी 8 दिवसाची ठेवते आणि भाजीत टाकायला. आपण जर मच्छी केली काय केली ना तर ही लाल मिरची टाकायची अशी अशी वाटून फ्रीजमध्ये ठेवायची. आता मी तुम्हाला सांगितलं, हा बघा हा गरम मसाला आहे, तुम्हाला दाखवला याचं मसाला कसा तयार करायचा हे पण दाखवला. आता हा मसाला याच्यात टाकायचा, एकच चमचा टाकायचा, जास्त टाकायचं नाही, मसाला मसाला करायचा नाही भाजीचा. आणि हे बघा, हे ना हे धन आहे, धन पावडर, हे पण एवढीच टाकायची बस. या सगळ्या मसाल्यात वांग्याची भाजी करायची. आता हे आपण काय करायचं, आता हे सगळं मिक्सरमध्ये परत फिरवायचं, हे बस सगळं एकत्र करायचं आणि असं फिरवायचं, एक जीव करायचं. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. नाही पाणी टाकायचं तर तेल टाका, पण मी पाणी टाकते. आणि मग कसा मसाला भरतात ते दाखवते. मसाला आता दाखवला कसा टाकायचा. याच्यात आता हा मीठ टाकायचं, मीठ बी आपल्या अंदाजे टाकायचं, आपल्याला भाजी करायची आहे ना, खारी पण झाली नाही पाहिजे. आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, हे बघा एवढं पाणी टाकलं मी. आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवायचं, तळून घ्यायचं, दाखवते मी. हे बघा, आता गॅस पेटवायचा, कढई ठेवायची, पळ्या तेल टाकायचं.
त्यातनं हा असा हिंग टाकायचा, थोडासा मसाला टाकायचा, काहीच टाकायचं नाही, मीठ बीठ सगळं टाकलं आहे आपण, कारण काळा मसाला आहे हा. चांगलं तळू द्यायचं आणि झाकण ठेवायचं. टाकायला गरम पाणी. कसं तळला गेला बघा हा मसाला. थोडा फास्ट करायचा गॅस. 4 पाण्याने धुतले आणि हे वांगे असेच टाकायचे. यांना मसाला भरायचा नाही, काही नाही, आतमध्ये मसाला आहे, बरोबर मसाला लागतो बघा यांना. हे मसाल्यात टाकले होते बघा. आता याच्यात पाणी टाकायचं, पहिला हे मसाल्याचं पाणी टाकायचं. मग याला शिजण्यासाठी हे गरम पाणी उकळलं, तुमच्यासमोर ठेवलं बघा हे गरम पाणी, हे बघा हे गरम पाणी टाकायचं. छान झाली बघा, किती सुंदर झाली ही काळ्या मसाला. आता गॅस बंद करायचा. आता झाली भाजी. हे बघा, मी भरले वांगे केले, काळ्या मसाल्याचे वांगे केले, कसे केले ते पण दाखवले. त्याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.